ही झाड त्या झाडाला ह्या पेपरमुळे पण जास्त लिच आउट करत नाही. त्याचं ते झाड जेवढ्या प्रमाणात
आता हे समजा आपलं रेग्युलर एक खोडच्या ऐवजी रेग्युलर खोड तीन चार खोड राहिले असते तर हे झाडाचा पसारा ज- दुप्पट तिप्पट राहिला असता.
पसार झाला असता पण आणि साईज पण थोडी कमी झाली असती त्या
मग त्याला अंतर जास्त ठेवावं लागत होतं आपणाला.
हम्म, हम्म.
ह्याला पहिल्या वर्षाच्या मानाने.
आता मी बऱ्याच ठिकाणी लोकांचं थोडंसं असं एक शंका मनामध्ये असते की बाबा मग एकाच खोडाला एवढा माल अं, म्हणजे क्वांटिटी निघेल का?
येलो.
आता आहेच की आपल्या डोळ्यासमोर.
पण डबल झाड होते सर, नाही एवढं अंतर आपल्या साध्या पद्धतीला चालत नाही.
हम्म.
आता जी ही
चालेल.
हां.
फांदी सर सर ह्या ज्या फांद्या राहणार आहे त्या त्या फांद्या आपण खालनं दोन तीन खोडं ठेवतोय, तेवढी एक एक फांदी होणार आहे ना त्याची जाडी त्याची.
हम्म. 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 जाडी त्याची. हां.
नंतर
त्याच्यामुळं आवरेज जसं पाय आता तीन खोडाला पण जा तीस चाळीस पस्तीस किलोच आवरेज देते. जर आपल्या झाडानं जर चाळीस किलो तीस किलो पत्र आवरेज दिलं तर समाधान मानत नाही का आपण?
हम्म.
मानणारच ना.
हम्म.
मग तीन मग हे सिंगल सिस्टमचं काय औषध लावायला म्हणा किंवा सगळं स्प्रे द्यायला, बूड रंगवायला खर्च पण कमी.
हम्म.
आता हिथनं पुढं तीन खोडाला तीनदा हात फिरवावं लागेल, एकट्याला एकटा एकदाच फिरवावं
हम्म.
म्हणजे खालनं पेस्ट वगैरे करायची झाली तर आपल्याला
लागेल.
हम्म.
सगळ्यात
हम्म. माने साहेबांचं जरा ओळख करून द्या अगोदर पहिल्यांदा.
माने साहेबांना बोलू दे जरा.
कुंभार सर, हे, अं, तुम्ही अं, जरा त्यांची सगळ्यांची एकदा ओळख करून द्या आणि मग थोडं तुम्ही बोला किंवा ते बोलतील मग. आणि मला काय म्हणायचं आहे की अं, आता इथले सगळे डाळिंब बागायतदार आहेत, तर मला असं वाटतं की तुमचा अनुभव जास्त आहे, त्यामुळे मी मला असं वाटतं की मा मी तर डाळिंब बागायतदार नाही, म्हणजे मी आता लावले तर मी तुम्हाला काय सांगणार नाही, कारण मला काय माहिती नाही जास्त. पण तुमचे अनुभव को- कोणाची दहा वर्षापासून बाग आहे, कोणाची वीस वर्षापासून आहे, मग आपण आता शिकत शिकत आलो ना पुढे. आता आजनाळ्याला बागच सगळ्या संपल्या होत्या, आता लावा लागले परत.
फेर झाले सर, बऱ्यापैकी खूप रिस्ट्रक्चर झालं.
हां, पण हे हे आहे म्हणजे पहिल्यांदा आपण
शिकले.
बॉल बटन घाल काय पॅन्ट घालत होतो, नंतर पुन्हा नॅरोवर आलो, पुन्हा बॉल बटन, असं ते चालूच राहणार आहे. फक्त आता आपल्या अनुभवातून तुम्हाला काय वाटतं, कारण तुम्ही स्वतः बागायतदार आहेत, आता सगळे इथं डाळिंब बागायतदार आहेत, तर आपली पद्धत कुठली जी मल्टी खोड आहे किंवा ही सिंगल खोड आहे, म्हणजे खरंच त्याचा फायदा होतो का, का मग आपली तीच बरी, किंवा असं आपण चर्चा करणार आहे.
बोला, काय रेकॉर्ड अर्जंट नाही करतो.
त्याचं काय आपण भाषण करणार नाही किंवा काय करणार नाही कोणीच. तर तुमचे काय अनुभव?
बसून करूया सर, एखाद्या एका ठिकाणी बसून करूया, झाडाची झाडाचं.
हां, चालेल की.
असं. आणि कसं आहे म्हणजे सा म्हणजे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्या झाडाला काडी साठ सत्तर ऐंशी ठेवायची, ह्याच्यावर जाऊ द्यायची नाही.
हं.
सहा फूट झाड इकडं तीन फूट इकडं, म्हणजे छत्तीस स्क्वेअर फुटाचं झाड आपण बनवायचं, जास्त हीच होऊ द्यायचं नाही ना. आपलं अकरा बाय सातचं अंतर असल्यामुळं
विस्तार होत जाईल नाही त्याला.
ट्रॅक्टर पण फिरला पाहिजे.
कव्हरेज वगैरे स्प्रेज अतिशय छान भेटतंय.
हम्म.
आणि काडी साठ सत्तर ठेवायची, एका काडीला आपण दोनच फळं पकडायची, जास्त नाही पकडायची. आणि साईजची लई मोठी पण अपेक्षा करायची नाही, सर्वसाधारण चारशे तीनशे पाचशे पत्र अपेक्षा करायची. तर साठ काडीला एकशे वीस फळ झालं, चारशे ग्रामनं पकडलं तर किती ॲव्हरेज झालं साधं गणित.
तीस किलोला पंचवीस तीस
बाराशे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
म्हणजे आवाढव्य झाड होऊच द्यायचं नाही, म्हणजे जेवढी काडीत ताकद खोड जे आपलं मोठ जाम तेवढं कुठलं काय म्हणजे टेन्शन नाही.
रोगाला सुद्धा बळी नाही पडत झाड. म्हणजे
नाही, हे जे म्हणते ते बाकी शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे? त्यांचा जो मुद्दा आता मांडला आहे नाही, तर बाकीच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
आता ह्यांच्यावरच स्प्रे केलाय समजा, आता लागणी वाढतील अशी.
नाही, म्हणणं म्हणजे कसं असतंय आता ते आता आता बघते नाही.
तसं नाही, अनुभव लोक बघूनच घेणार ना. हम्म.
आता ह्या वर्षी आपण के म्हणजे पहिलं नव्हतं साहेबांचंच ना, पहिलं माने
हम्म.
हा.
साहेबाचं तिकडं.
हम्म. हम्म.
जोपर्यंत हार्वेस्टिंग होऊन माल जात नाही तोपर्यंत शेतकरी विश्वास ठेवत नाही.
हा बरोबर आहे.
हे फॅक्ट आहे.
हम्म. हम्म. मग आता तुमचं ह्या गावातला तुमचं पहिलाच प्लॉट म्हणायचं
हा
हा,
पहिला
हे
हार्वेस्टिंगला, त्यांचा त्यांच्या सेम स्टेज आहे
आता ह्यांचा एक आहे की
आता दोन महिने झाले.
नाही
नाही नाही
तीन शेतकरी पुढच्या स्टेज, पण ह्या आता पहिलाच तुमचा म्हणायचं.
पुढच्या स्टेजला पहिला.
हां, ओके.
ही कसा डेरा पद्धत नाही, ही सहा फूट काय काय जणांचा डेरा पद्धत पण आहे, ही पण
हां
आता ह्यांची आहे हजाराची,
डेरा पद्धत नाही.
हां, अच्छा.
ती डेरा पद्धत आहे.
पुढे.